ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी पक्षातील शरद पवारांचे खंदे समर्थक व सोलापूरचे शहर अध्यक्ष भारत जाधव यांनी शहर अध्यक्षपदाचा राजीनामा सुपूर्द केला होता. त्यानंतर शहर अध्यक्षपदावर कोणाची वर्णी लागणार याची चर्चा सुरू होती. मंगळवारी टेंभुर्णी येथे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शहराध्यक्षपदी सुधीर खरटमल, कार्याध्यक्ष नाना काळे व तौफिक शेख यांची निवड झाल्याचे घोषित करत नियुक्तीपत्रही प्रदान केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या मान्यतेने व त्यांच्या हस्ते मंगळवारी टेंभुर्णी येथे सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या फादर बॉडीचे नूतन पदाधिकारी यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या व त्यांना नियुक्ती प्रदान करण्यात आले. टेंभुर्णी येथे सोलापूर शहर जिल्हा अध्यक्षपदी सुधीर खरटमल, शहर जिल्हा कार्याध्यक्ष पद्माकर काळे, तौफिक शेख, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव, शहर प्रवक्ता आणि महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष उमरखान बेरिया, महिला आघाडी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष नलिनी चंदले यांच्या निवडी करण्यात आल्या.